मित्र हो, नमस्कार, शुभ सकाळ. दापोली सिरीजच्या या अंतिम व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. दापोलीतील लाडघर बीचवर असणाऱ्या सीलूक या होमस्टे रिसॉर्टवरनं आम्ही परतीच्या प्रवासाला पुण्याकडे निघालो आहोत. दापोली तालुक्यातील पर्यटनाची आमची ही आनंदयात्रा आज सुफळ संपन्न होत आहे. इथूनच पुढे मुरुड नाक्यावरनं दापोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्री केशवराज मंदिर आहे. गर्द झाडीत निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या केशवराज मंदिरात श्री विष्णूंचे दर्शन घेऊन आम्ही पुढे घराकडे जाणार आहोत. दापोलीवरून मुरुड हरणेच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर आसुद हे गाव आहे. याच आसुद गावातील गर्द वनराईत असणाऱ्या श्री केशवराज मंदिराला भेट देण्यासाठी आपण चाललो आहोत. समोर दिसणाऱ्या या कमानीतूनच पुढे आपल्याला मंदिराच्या दिशेने जायचं आहे. केशवराज मंदिर दापोलीपासून साधारणतः 8 किलोमीटर अंतरावर आहे. आसुदबाग येथून आपल्याला आत यावं लागतं. मंदिराच्या दिशेने जाणारा रस्ता कच्चा जरी असला तरी गर्द झाडी आणि दाट सावली यामुळे प्रवास आल्हाददायक होतो. रत्नागिरी जिल्हा दापोली तालुक्यातील श्री केशवराज मंदिर हे पर्यटकांचं अगदी आवडतं ठिकाण आहे. येथे येणारे पर्यटक आवर्जून या मंदिराला भेट देतात. मंदिराच्या पायथ्याशी असलेला हा पे अँड पार्कचा एरिया आहे. येथे गाडी पार्क करून मंदिरापर्यंत आपल्याला पायी चालत जावं लागतं. मंडळी नमस्कार, शुभ सकाळ. आपण आता आलो आहोत केशवराज मंदिराच्या दर्शनासाठी. दापोलीपासून साधारणतः 8 किलोमीटर अंतरावर हे केशवराज मंदिर आहे. विष्णूचा अवतार असलेलं हे केशवराज मंदिर खूप निसर्गरम्य वातावरणात आहे. आसूद गाव आहे, आसूद गावाजवळ असलेलं हे केशवराज मंदिर आणि या केशवराज मंदिराकडेच आपण चाललो आहोत. हिरव्यागार झाडीतून जाणारा रस्ता आहे. मन अगदी प्रसन्न होतं इथून चालताना, बिलकुल दम लागत नाही, वातावरण थंड आहे. हिरव्या वनराईतून नारळी पोफळीच्या उंचच उंच झाडांमधून जाणाऱ्या या पायवाटेने चालण्याची मजा काही औरच आहे. बाहेर गाडी पार्क करून साधारणतः इथून पाऊण तास लागतो, 45 मिनिटं मंदिरापर्यंत पोचायला लागतात. या पायवाटेनेच जंगलातून आपल्याला चालत जावं लागतं.
या मंदिराकडे जाताना आपल्याला एक जंगल ट्रेकचा अनुभव येतो. संपूर्ण जंगलातून या नारळी पोफळीच्या झाडांतून ही पायवाट आहे. आपण बघताय, खूपच सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आंब्याची काजूची झाडं, अगदी गर्द सावली आहे. महान लेखक श्रीना पेंडसे यांच्या कादंबरीवर आधारित सुपरहिट मराठी चित्रपट गारंबीचा बापू याचे बरेचसे चित्रीकरण याच परिसरात झालेले आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्या अभिनयाने अजरामर झालेल्या आणि 1980 साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात इथला बराचसा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. हा नव्याने बांधण्यात आलेला सिमेंटचा पूल आहे. येथील मंदिरावरून या पुलाला श्री केशवराज पूल असं नाव देण्यात आलेलं आहे. पूर्वीच्या काळी या जागेवर लाकडी पूल होता. गारंबीचा बापू या चित्रपटातील कथानकाचे बरेचसे प्रसंग येथील जुन्या लाकडी पुलावरच चित्रित करण्यात आले होते. या निसर्गरम्य वातावरणात येथे पुलावर आपण क्षणभर जरी विसावलो तरीसुद्धा एक विलक्षण मनशांती लाभते. गावातून येताना या पुलापर्यंत पूर्ण उतरणीचा मार्ग आहे आणि पूल ओलांडल्यावर मात्र मंदिरापर्यंत पूर्ण चढण आहे. हा पूल क्रॉस केल्यानंतर या उंच अशा पायऱ्यांनी चढून आपल्याला पुढे मंदिराकडे जायचं आहे. येथील हा हिरवागार निसर्ग, झाडाझुडपांतून वाहणारा थंड वारा आणि कानावर पडणारी पक्ष्यांची किलबिल यामुळे मनाला एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. गर्द झाडीमुळे उंच डोंगरावर असणारे हे केशवराज मंदिर आपल्याला प्रत्यक्ष कड्यावर पोचल्यावरच दिसते. या मंदिराकडे येणाऱ्या वाटेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला थोडंसं खाली आधी उतरावं लागतं आणि पुन्हा पायऱ्या चढून वर जावं लागतं. तर मित्रांनो, आपण आता बऱ्यापैकी चढून वरती आलेलो आहे. इथे मी थोडं क्षणभर विश्रांती घेतो आणि पुन्हा पायऱ्या चढायला सुरुवात करतो. चला आपण मंदिराकडे जाऊया. मंडळी, या सर्व पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत आणि इथेपर्यंत थोडी तहान लागते, तर इथे शुद्ध पाण्याच्या झरातील थंडगार कोकम सरबत आम्ही पित आहोत. इथल्या नैसर्गिक झऱ्याचं पाणी यांनी वापरलेलं आहे. आणि हे समोर आपल्याला मंदिर दिसत आहे. इथेच आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. आधी सरबत पिऊया आणि मग दर्शनाला जाऊया.
थंडगार कोकम सरबत मस्त, एकदम फ्रेश वाटतंय. मित्रांनो, समोर आपल्याला एक केशवराज मंदिर दिसतंय. विष्णूचा अवतार असलेलं हे केशवराज मंदिर. आपण नेहमी पाहतो की शिवशंकराचं जे ठाणं असतं ते नेहमी डोंगरावर असं शांत अशा एकांतात असतं, पण हे मात्र ह्याला अपवाद आहे. असं डोंगरावर निवांत ठिकाणी असलेलं निसर्गरम्य वातावरणातलं हे केशवराजाचं मंदिर. चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. या दिंडी दरवाजातून आत प्रवेश करताना आपले डोके आपटणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. इथे नतमस्तक होऊनच आपण श्री विष्णूंचे जागृत देवस्थान असलेल्या केशवराज मंदिराच्या प्रांगणात येतो. हे पाण्याचं कुंड आपल्याला दिसतंय, तर या कुंडात जे पाणी येतंय ते या गोमुखातनं येतंय. बाराही महिने वाहणारा हा पाण्याचा स्रोत आहे, हा झरा आहे आणि ते हातपाय धुवून आपण मंदिरात जातो. या गोमुखातनं बाराही महिने पाणी येत असतं. मित्रांनो, हा मागे जो डोंगर आहे या डोंगरातून हा पाण्याचा झरा खाली वाहतो. या दगडाच्या पाटातून हे पाणी येतंय बा, आणि हेच पाणी खाली या गोमुखातनं बाहेर येतं. बाराही महिने नैसर्गिक स्रोत असलेलं आहे हे गोमुख. मस्त थंडगार गोड पाणी. मंदिराचा हा सभामंडप आहे. हे समोर मंदिर आहे. त्याच मंदिरात आपण केशवराजांचं दर्शन घेणार आहोत. या केशवराज मंदिराच्या चौकटीवर तिथे वरती गणपती आहे, बाजूला मारुती आहे आणि इकडे गरुड आहे.
केशवराज मंदिराच्या बाजूलाच असलेलं हे श्री गजाननाचं एक छोटंसं मंदिर. गणपती बाप्पा मोरया. चला या मंदिराला आपण एक प्रदक्षिणा करूया. अशी आख्यायिका आहे की पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे. हे केशवराज मंदिर साधारण 1000 वर्ष पुरातन आहे आणि या मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे दगडी स्वरूपात आहे. काळ्या पाषाणात असलेली श्री विष्णूंची ही प्राचीन मूर्ती अतिशय सुंदर आणि रेखीव आहे. हिरव्यागार वनराईत असणाऱ्या या मंदिराच्या समोर भव्य असा सभामंडप आहे. उंच कड्यावर असणाऱ्या जिवंत झऱ्यातून दगडी पाटांद्वारे खाली येणारं पाणी हे प्रांगणात असलेल्या गोमुखातून 12ही महिने वाहत असतं. केशवराजांचं पुन्हा एकदा दर्शन आपणा सर्व भाविकांसाठी. आसुद गावाच्या डोंगरावर असणाऱ्या या केशवराज मंदिरातील श्री विष्णूंचे दर्शन घेऊन आम्ही आता खाली उतरत आहोत. मित्रांनो, दापोलीतील या केशवराज मंदिराचं आपल्याला दर्शन घडवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.